सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव येथील जिंदाल पॉलिफिल्म कंपनीत लागलेल्या भीषण आगीची सध्या विविध विभागांमार्फत चौकशी सुरू आहे. तर औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य विभागानं जिंदाल कंपनी बंद करण्याची नोटीस काढलेली आहे. मात्र या साऱ्या गदारोळात कंपनीतील सुमारे 5000हून अधिक कायम आणि कंत्राटी कामगारांच्या रोजगाराचा प्रश्न उभा राहिला आहे. आगीच्या घटनेनंतर कंपनी व्यवस्थापनानं कामगारांना तात्पुरत्या स्वरूपात सुट्टी दिली होती. आता कामगार कंपनीकडे परतू लागले असतानाच त्यांना प्रवेशद्वारावरूनच माघारी पाठवण्याच्या तक्रारी समोर येऊ लागलेल्या आहेत. भारतात पॉलिफिल्म कंपन्यांमध्ये जिंदालचं नाव पहिल्या 5मध्ये येतं. इगतपुरीसारख्या आदिवासी तालुक्यात 275 एकर क्षेत्रावर जिंदाल पॉली आणि ग्लोबल अशा दोनही कंपन्या एकाच जागेवर थाटलेल्या आहेत. जिंदाल उद्योगात सुमारे 5000हून अधिक कामगार काम करतात. या सर्व कामगारांमध्ये 5% सुद्धा कामगार स्थानिक नसून परप्रांतीय कामगारांचा भरणा मोठ्या प्रमाणात आहे. कंपनी स्थानिकांना रोजगार देण्यासंदर्भात अनेकदा उपोषणं आंदोलनं झाली आहे, परंतु त्याला कंपनी व्यवस्थापन प्रतिसाद देत नसल्याचीच भावना स्थानिकांमध्ये आहे. कंपनीतील कामगारांसाठी रहिवासी वसाहत उभारण्यात आलेली आहे. आगीच्या घटनेमुळे संबंधित कामगारांना तेथून स्थलांतरित करण्यात आल्यानं असंख्य कामगारांनी घोटी, मुंडेगाव, गोंदे, वाडीवरे येथे मित्र, हितचिंतक, नातेवाईकांकडे तात्पुरत्या स्वरूपात आश्रय घेतला आहे. मात्र आता कामगार कंपनीकडे परतू लागले असतानाच त्यांना प्रवेशद्वारावरूनच माघारी पाठवलं जात असल्याच्या तक्रारी समोर येत आहे. त्यामुळे कामगारांसमोर रोजगाराचा गंभीर प्रश्न उभा ठाकला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की 2025-26 या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात 8% सूट, जून महिन्यात 6% सूट, जुलै महिन्यात 3% सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी 5% किंवा 3 हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.